छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय क्रीडा संकुल समितीच्या खात्यातील 21.59 कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने 79 दिवसात तपास पूर्ण करून 11 आरोपींविरुद्ध तब्बल 3789 पानांचं दोषारोपपत्र चार्जशीट प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात दाखल केले.
या घोटाळ्याप्रकरणी 22 डिसेंबरला जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तर आर्थिक गुन्हे शाखेने पहिल्याच दिवशी यशोदा शेट्टी, BK जीवन या दोघांना अटक केली होती. त्यानंतर पोलिसांनी अर्पिता वाडकर, श्रीपाद डोंगरे आणि वेव मल्टी सर्व्हिसेसचा व्यवस्थापक अनिल क्षीरसागर, मनीषा क्षीरसागर, हितेश आनंदा शार्दूल यांना ताब्यात घेऊन त्यानंतर मुख्य आरोपी हर्षकुमार जाळ्यात पकडले होते. अखेरीस क्रीडा विभागातील लिपिक स्वप्नील तांगडे, इंडियन बँकेच्या सहव्यवस्थापक सचिन रमेश वाघमारे आणि बँकेतील लिपिक नितीन नारायणराव लाखोले अशा 11 जणांना गजाआड केले. हे सर्व आरोपी हर्सुल येथील मध्यवर्ती कारागृहात आहे. यापैकी एकालाही अद्याप जामीन मिळाला नाही, हे विशेष. तर या गुन्ह्याचा संपूर्ण तपासावर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांचे लक्ष होतं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहसिन सय्यद, ज्ञानेश्वर अवघड यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अशोक अवचार, अंमलदार विठ्ठल मानकापे, जनार्दन निकम, परमेश्वर भोकरे यांच्या पथकाने तपास पूर्ण केला. त्यांनी चारचाकी आणि दुचाकी मिळून 2.5 कोटींची 9 वाहने जप्त केली आहेत. यात अनेक महागड्या गाड्या आहेत. ही आजची किंमत आहे. भविष्यात या वाहनांची किंमत आणखी कमी होऊ शकते. त्यामुळे वेळीच दखल घेऊन किमान वाहने विकून पैसा मोकळा करावा, नसता भविष्यात ही वाहने तोट्यात विक्री करण्याची वेळ येऊ शकते. तर पोलिसांनी या घोटाळ्यातील रकमेचा आकडा देखील कोर्टात सादर केला आहे.